जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण लोणीघाट येथील राणूबाई देवस्थान या ठिकाणी आलेलो आहोत. हे एक जागृत देवस्थान आहे आणि या देवस्थानाला या पंचक्रोशीमधील म्हणजे 25 खेड्यातील लोक या देवस्थानाला येतात आणि या देवीची यात्रा कधी आहे आणि या देवीचं महात्म्य काय आहे याबद्दल आम्ही आज तुम्हाला दावणार आहोत. कारण ही जी देवी आहे या देवीचं महत्त्व एवढं मोठं आहे की या देवीला आजूबाजूच्या 30 ते 40 खेड्यामधून बाहेर गावाला राहणारी लोक या ठिकाणी देवीच्या यात्रेसाठी येतात. आणि बऱ्याच वेळेस असं होतं की या यात्रेमध्ये जमलिंग होते लोकांची, मागंमोरं होतं. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी या देवीचे म्हणजे पुजारी यांच्याशी बातचीत करणार आहोत की या देवीची यात्रा कधी असते आणि कशा प्रकारे असते. तर नमस्कार. या देवीचे हे भक्त आहेत, पुजारी आहेत, ज्यांचं नाव भागवत पांडुरंग क्षीरसागर असं यांचं नाव आहे. नमस्कार.
नमस्कार. राणूबाई यात्रा 25 नाही आहे, बालेघाटावर नंबर 1 दैवत आहे. हे नवसाला पावणारी देवी आहे. याच्यापासून पुष्कळ लोकांना आणि असणारा नवस करतात आणि नवस फेडण्यासाठी येतात. तरी या यात्रेनिमित्त चलबिचल होण्याची एक वर्ष असं झालेलं आहे. चैत्र महिना हनुमान जन्म झाल्यावर 2 पौर्णिमा आल्या होत्या. त्या पौर्णिमामध्ये एक धरली, दुसरी सोडली, त्यामध्ये चलबिचल झाल्यावर या ठिकाणी यात्रेच्या ठिकाणी दारू उडली गेली. हे कौतुक गावामध्ये वाटलं. मग नंतर लोक म्हणू लागली की आपलं चुकलं आहे, म्हणून गाववाल्याने असा निश्चय ठरविला, हनुमान जन्म झाला म्हणजे तो दिवस सोडून, हनुमान जन्माचा दिवस सोडून चौथ्या दिवशी यात्रा छबिना संध्याकाळी, चौथ्या दिवशी संध्याकाळी छबिना आणि पाचव्या दिवशी असणारी विक्री. या ठिकाणी लोक पुष्कळ असे असणारे आणि असणारी यात्रा भरती आहे, विक्री होती आहे, भरपूर विक्री होती आहे. दुकानं येतात गावगावचे, बीड जिल्ह्यापासून नगरभूम यापर्यंत ह्या देवीच्या यात्रेसाठी येतात. तरी लक्षात ठेवा, हनुमानचा जन्म झालेला दिवस सोडून तुम्ही चौथ्या दिवशी आणि संध्याकाळी छबिना हे निश्चित सर्वांनी लक्षात ठेवणे, याच्यात बदल कधीही होणार नाही अशी मी आश्वासन पुजारी भागवत पांडुरंग क्षीरसागर सदोदी देवीचा पुजारी आहे आणि हे ग्वाही गाववाल्यांनी ठरविलेली आहे, म्हणून मी सिद्ध करून तुम्हाला सर्वांना सूचित करतो. हनुमान जन्म झालेला दिवस सोडून चौथ्या दिवशी संध्याकाळी छबिना हे निश्चित, पाचव्या दिवशी एकरी आहे, दोनच दिवस यात्रा आहे. तर हे आणि फार पवित्र स्थान आहे. गावापासून 2 किलोमीटर अंतरावर रानात असणारी वसलेली राणूबाई देवस्थान फार प्रसिद्ध आहे, याचा सगळ्यांनी नोंद घ्यावी.
म्हणजे आता यावेळेस एप्रिल महिन्याच्या 23 तारखेला ताजी व 24 तारखेला शिळी यात्रा अशी 2 दिवसाची यात्रा भरणार आहे. आणि प्रत्येक जणाने आम्हाला कॉल केले की या देवीच्या यात्रेचं काय, म्हणून त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी येऊन पुजारी यांची मुलाखत घेतली आणि त्यांच्याशी बातचीत केली आणि देवीचं खरी तारीख काय ही आज त्यांच्यापासून आपण ऐकून घेतली की हनुमान जयंती झाल्यानंतर चौथ्या दिवशी ताजी म्हणजे ती 23 एप्रिलला येते, म्हणजे यावर्षी 23 एप्रिलला येते, पुढच्या वर्षी कोणत्या महिन्यात येईल ते सांगता येणार नाही. आणि 24 तारखेला शिळी यात्रा येते. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा MBP Maharashtra माझा, बालाघाटाचा बुलंद आवाज.